नमस्कार, आपण आज गुलाबाचे फूल बनवणार आहोत. गुलाबाचे फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य: फेविकॉल, प्रिंटेड पेपर, कात्री, काडी, खराट्याची काडी, रुपया आणि पट्टी पेन्सिल. कृती. मी इथे 6 बाय 6 बाय 5.7चा बॉक्स आखून घेतला आहे. तो आपण कापून घेऊया. हे कापून झालेलं आहे. आता आपण याचं असं करूया. हे असं आपल्याला सगळ्या ह्याचं करायचं आहे. हे अशा प्रकारे आपल्या सगळ्या बॉक्स चौकोनांचे त्रिकोण करून झालेले आहे. आता त्याच्यावर ठोकळा ठेवून गोल आखायचा आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व याच्यावर गोल आखून झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. अशा प्रकारे आपलं सर्व याचं कट करून झालेलं आहे. आता आपण ते उघडूया. हे बघा, असं फुल होतं त्याचं.
3.
अशा प्रकारे आपलं सगळ्या ह्याचं फूल तयार झालेलं आहे. आता आपण त्याचं कट करून घेऊया. पहिल्या याचं एकच पाकळी कट करायची अशी. नंतर दोन पाकळ्या कट करायच्या असं. नंतर 3. आणि 4.
ही एक पाकळी, या दोन, या तीन, या चार, हे पाच, हे सहा आणि हे सात. आता आपण ही एक पाकळी खराट्याच्या काडीला चिकटवून घेऊया. ही पाकळी आपल्याला अशा प्रकारे चिकटवून घ्यायची आहे. हे दोन पाकळ्यांचं, हे तीन पाकळ्यांचं आणि अशा प्रकारे सर्व याचं आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं सर्व याचं चिकटवून झालेलं आहे. आता आपण ते थोडं थोडं कट करूया. आपल्याला अशा प्रकारे सर्व याचं कट करायचं.
बाई या शिक्षकच होत.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कापायचं आहे. हे काडीमध्ये घालता येईल इतपत आपल्याला कापायचं आहे. आता या पाकळ्या आपल्याला चिकटवून घ्यायच्या. फेविकॉल. ही बघा, ही फुलाची कळी तयार झाली. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला सर्व पाकळ्या चिकटवून घ्यायच्या आहेत.
तीन.
अशा प्रकारे आपले गुलाबाचे फूल तयार झालेले आहे. धन्यवाद. अशी आपण वेगवेगळ्या रंगाची फुले बनवू शकतो.